भगवान जगन्नाथ रथयात्रा महोत्सवाची शिरपुरात भव्य मिरवणूक. आमदार अमरीशभाई पटेल यांनी सपत्नीक केले रथपूजन. शिरपूर शहरात सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी इस्कॉनतर्फे भगवान जगन्नाथ रथयात्रा महोत्सवाचे प्रथमच भव्य आयोजन करण्यात आले. दुपारी साडेचार वाजता अरुणावती नदी पुलाजवळून महोत्सवाला सुरुवात झाली. आमदार अमरीशभाई पटेल यांनी पत्नी सौ जयश्रीबेन पटेल यांच्यासह विधिवत पूजन करून रथ ओढून यात्रेचा शुभारंभ केला. या रथोत्सवात तीस फूट उंचीचा रथ विशेष आकर्षण ठरला असून तो लासलगाव येथून खास तयार करून आणण्यात आला आहे. रथावर भगवान जगन्नाथ, बलराम आणि माता सुभद्राजींची आकर्षक मूर्ती विराजमान होती. त्यांचे शहरात आगमन होताच संपूर्ण परिसर भक्तिमय दिसून आला. रथयात्रेची शोभायात्रा अरुणावती नदीपासून सुरू होऊन बस स्थानक, गुजराती कॉम्प्लेक्स, पाच कंदील चौक, बालाजी मंदिर, तारण तरण जैन मंदिर, अंबिकानगर, करवर नाका मार्गे पुढे शंकरनाना मंगल कार्यालय येथे सायंकाळी समारोप करण्यात आला. या पावन सोहळ्याला शेकडो भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भगवंताचे जयघोष, भजन कीर्तन, ढोल ताशांचा गजर, फुलांची उधळण, संस्कृती जपणारे झांज पथक, पताका घेऊन चालणारे स्वयंसेवक यामुळे रथयात्रेचे स्वरूप अधिकच भक्तिमय झाले होते. कार्यक्रमास माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, सौ जयश्रीबेन पटेल, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, मार्केट कमिटीचे सभापती के डी पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, माजी नगराध्यक्ष वासुदेव देवरे, माजी नगराध्यक्षा संगीता देवरे, अनेक मान्यवर आणि हजारो भाविक उपस्थित होते. या रथयात्रेत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, स्वाध्याय परिवार, स्वामी समर्थ केंद्र, श्रीराम समर्थ बैठक, गायत्री परिवार, स्वामीनारायण ग्रुप, श्रीराम मंदिर ग्रुप, वारकरी संप्रदाय, डॉक्टर क्लबचे सदस्य आणि राज्यभरातील इस्कॉनचे भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहरातील विविध ठिकाणी फुलांची सजावट, रांगोळ्या आणि भाविकांनी ठेवलेल्या स्वागत मंडप रथयात्रेचे वैभव वाढवत होते. संपूर्ण शिरपूर शहर भक्तिमय व मंगलमय वातावरणात या यात्रेमुळे पाहावयास मिळाले.